कोरमची आता अट आहे आपल्याला, आपली चर्चा झाली त्याप्रमाणे पूर्ण होईल अशी अपेक्षा करतो.
ची गरज असते, त्याची पहिली व्यवस्थित माहिती करून घ्या आणि ती माहिती तुमच्या बरोबर बाकीच्यांना पण सांगा, म्हणजे प्रॉब्लेम येत नाही.
नाही, परिपत्रक दिले मॅडम. काय झालंय, बऱ्यापैकी ग्रामपंचायत दाखले देण्याचा अधिकार फक्त सात दाखले, पहिले सोळा दाखले होते, त्याच्यानंतर शासनाने त्याच्यावरती बंद करून फक्त सात दाखले रीतसर देतात, त्याच्या पलीकडे दाखले द्यायचा अधिकार नाहीये.
हम्म.
पण दोन हजार एकोणीस मध्ये आपले सन्माननीय सीओ साहेब त्यांनी जे परिपत्रक काढलं त्याच्यामध्ये त्यांनी त्याचं असाच संभ्रम होता सगळ्या ग्रामसभा म्हणजे प्रत्येक सगळीकडेच की बाबा कोणत्या दाखल्यासाठी काय त्याचे निकष आहेत आणि कोणती मान्यता पाहिजे. काही ग्रामसभांची मान्यता आहे, काही मासिक सभांची मान्यता आहे, पण हे जे सात दाखले आहेत ते सात दाखले सोडून त्याला काही कुठल्याच सभेची मान्यता, मासिक सभेची नाही, ग्रामसभेची आवश्यकता नाहीये. पण त्याच्या व्यतिरिक्त जे दाखले आहेत म्हणजे ज्या परिपत्रकामध्ये जरी त्रुटी राहून गेल्या असेल तर त्या कुठल्या तरी सभेला म्हणजे ग्रामपंचायतीची मासिक सभा आहे त्या मासिक सभेला मंजुरी घेणं आवश्यक आहे. ऍटलिस्ट तो विषय कसं होतं, आलेला अर्ज ग्रामसेवकापर्यंत येतो, ग्रामसेवकानंतर डायरेक्ट दाखला सुटला तर येणारी कार्यकारिणी आहे त्या कार्यकारिणीला काही समजत नाही काय आलं काय गेले. त्या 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 त्याच्यानुसार कार्यकारिणीमध्ये त्या ऍटलिस्ट त्या विषयाची चर्चा होणं आणि तो योग्य आहे अयोग्य आहे याची खात्री पडताळणं मग दाखला देणं. म्हणजे त्याच्यासाठी शिवसाहेबांच्या परिपत्रा पत्रकामध्ये काही त्रुटी आहेत त्या आम्ही त्यांना सुचवल्या होत्या की बाबा जिथं ब्लँक आहे तिथं कमीत कमी असावं, पण ते ड्यू करून आलेला असेल पण ते आपल्यापर्यंत पोहोचलं नाही की आमच्यापर्यंत पोहोचलं नाही.
ब्लँक जाऊ द्या, पण जिथे आहेत त्याप्रमाणे तुमची कार्यवाही झाली पाहिजे.
आहे ना मॅडम, माझ्याकडे परिपत्रक आहे, मी हवं तर आज वाचून दाखवतो. तुम्ही विषय काढला.
आणि ते पत्रक आहे ना बाहेर.
जी होती चौदा आठ दोन हजार तेवीस रोजी झाली होती. सदर सभेमध्ये घेण्यात आलेल्या ठराव मागील सभेची प्रोसिडिंग वाचून करणे, कायम करणे, त्याच्यानंतर वरिष्ठ कार्यालयाकडून आलेल्या पत्रव्यवहार त्याचे वाचन करून त्या ज्या संदर्भित पत्रांना होती ती मंजुरी घेण्यात आली होती. त्याच्यानंतर आलेल्या अर्जांचा विचार करण्यात आला होता. प्राथमिक आरोग्य केंद्र बेल्हे सव्वीस सात आशा स्वयंसेविकेची निवड करणे, याच्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र त्यांच्या पत्राचं वाचन करणारे श्रद्धा विठ्ठल शिंदे वय सव्वीस वर्ष राम. ही थकीत रक्कम आहे, ही मोठी रक्कम आहे. हा डॉलरा हा डॉलरा तुमच्या खिशात आहे. जोपर्यंत ग्रामपंचायतीमध्ये येत नाही तोपर्यंत विकास कामं पण करता येणार नाही. आर्थिक अडचणी ग्रामपंचायतीची होती, कर्मचारी आहेत, कर्मचाऱ्यांचं म्हणणं सुद्धा आहे की आम्हाला कमी पगारात काम करावं लागतंय. मग ह्या अडचणीत ग्रामपंचायतीच्या आम्ही ज्यावेळी कर्मचाऱ्यांना काम सांगतो त्यावेळेला कर्मचारी म्हणतो माझा पाचशे रुपये सुद्धा रोज पडत नाही. मग हे कर संकलन तुमच्याकडनं आलं तर मग आम्हाला कामं करता येणार आहे.
कठोर पावलं उचला, आमची परवानगी आहे.
नाही नाही भाऊसाहेब, आता त्यांनी जो विषय मांडला ना, त्यांनी ते एक मिनिट, त्यांनी त्यांच्या पद्धत पण हे करीत असताना आहे ना, जे थकबाकी जे असतील ना ग्रामपंचायतची थकबाकी, तर मग असे दाखले देऊ नका.
भाऊसाहेब, एक मिनिट थांबा. दाखले जातात कसे मला तेच विचारायचं.
इथून मागे ना हे असं बरं.
आपल्याला काही त्रास होतो का? तर मी स्वतः थकबाकीदार आहे, मग माझ्या काय अडचणी आहेत त्या आत्तापर्यंत विचारात घेतलेल्या. मी लेखी अर्ज दिलेला होता की बाबा मी घरपट्टी का भरत नाही, तर माझ्याकडे स्वच्छता नाहीये म्हणून मी घरपट्टी भरलेली नाहीये, तर त्याच्यावरती कारवाई व्यवस्थित व्हावी. आमच्या तिथून आहे ना लोक काय करतात, कचरा आणतात आणि आमच्या घरापाशी आणून टाकतात.
ते झाल्यानंतर.
तर त्याच्यामुळं मच्छर, घाण, लोकांनी काही पण घाण आणून टाकायची, तुम्ही चालू शकत नाही अशी कंडिशन आत्ता आहे.
फक्त माझं रिक्वेस्ट, माझी विनंती सगळ्या
तिथं स्वच्छता नाहीये.
भाऊसाहेब, त्याला त्या- यांनी जो मुद्दा मांडला ना तो अतिशय रास्त आहे. तेवढा जो पॅच आहे वड्या उत- उतरण्याचा, त्याच्यामध्ये म्हणजे तो जुनी अं, पायऱ्यांचा रस्ता होता, तेवढा कॉन्क्रीट रस्ता करा, त्याला एक लाख दोन लाख रुपये खर्च येईल, म्हणजे स्वच्छता पण होईल आणि खाली ओढ्याला पण जातो.
म्हणजे जर समजा रस्ता चांगला राहिला तर लोक कचरा टाकणार नाहीयेत.
कचऱ्याच्या कुंड्याच आपल्याला काही काही ठिकाणी आपल्याला ठेवावं लागतील. म्हणजे लोक कचरा ओढ्याला टाक.
त्यांनी फ्लेक्स छापायला दिले, ते फ्लेक्स लावणार आहे त्याचा.
भाऊसाहेब, भाऊसाहेब, घंटा गाडी करत असताना ऐका ना दोन मिनिटं.
हो, ऐका ना एक मिनिट.
घंटा गाडी करत असताना तुम्ही कचरा कुंड्याच्या खरेदी करा.
हो
काही काही ठिकाणी कचरा कुंड्यांची गरज आहे, कारण लोक काय करणार आहे, घंटा गाडी नाही आली एका दिवस तर ती ओढ्याला टाकण्यापेक्षा
सरपंच,
आता काय झालं?
कचरा कुंडी टाक.
सरपंच, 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 एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट.
हा, बोला तुम्ही, बोला, बोला, बोला ना तुम्ही.
हे मासिक सभेत आता काय झालंय, ती ट्राली आहे ना बोळात जात नाही, बऱ्याच ठिकाणी वळत नाही, त्याच्यामुळे निम्माच कचरा उचलला जातो. आणि मा साफ केल्यावर मासिक सभेत असं ठरले का आठ ते दहा ठिकाणी फ्लेक्स लावायचे, त्याच्यावर दंडाची रक्कम बिक्कम सगळं टाकायचे. पण
दंडाची रक्कम ठरवून घ्या, दंडाची लगेच.
आपण हा दंडात्मक केला की संध्याकाळी तिथे परत कचरा असतो.
हा रक्कम ठरवून
तर आपण असं ठरवलंय की बऱ्याच मेन मेन चौकात आपल्याला पहिले कॅमेरा लावायचे, ते शक्य होईल त्या पद्धतीने आपण करू. त्याचा पण एक ठराव लागला करत असाल तर, म्हणजे करायचा असतो की नाही माहित नाही, पण ठराव असतो
ते करावं लागेल.
नाही नाही करावं लागेल.
त्यासाठी.
आजच्या सभेमध्ये सीसीटीव्ही सार्वजनिक ठिकाणी
हा, मग तो एक ठराव करा
तो एक ठराव
सीसीटीव्ही ठराव करून घ्या.
ग्रामसभेमध्ये.
पास करून घ्या.
आणि दंडाची रक्कम ठरवा.
आणि दुसरी गोष्ट की दंड करणार आहे तर त्याला ग्रामस्थांनी पण सहकार्य करायचं. जर आज जर माझ्याकडून दंड घेतला, एक मिनिट ऐका, मी जर कचरा टाकते आणि मला जर दंड पडलाय तो मी भरणार आहे, म्हणून त्याच्यासाठी मी भांडणं योग्य नाही.
बोला ना ताई, बोला.
ज्याला कोणाला दंड पडेल त्यांनी तो दंड भरायचा. असे दंड जर चालू झाले तर लोक आपोआपच कचरा जागेवर टाकायला सुरुवात करतील. ही कुठून तरी सुरुवात करावी लागेल.
बरं, हा बोला.
कॅमेरे बसल्यावर, फोटो आल्यावर जर तुमचे कोणाचे फ्लेक्स तिथे लागले चौकात तर परत भांडायला ग्रामपंचायतीत यायचं नाही की माझा फ्लेक्स कसा लागला.
पुढे जागा आहे, तुम्ही पुढे येऊन बसा ना.